म्हणजे कसं की घुमानमध्ये जे संमेलन झालं ते घुमानमध्ये नामदेवराय पहिल्यांदा पोहोचले, म्हणून घुमानमधल्या भक्तीची प्रेरणा, घुमानमधल्या शीख धर्माची प्रेरणा ही महाराष्ट्राला दिलेली नामदेवरायांच्या रूपात, म्हणून तिथं तो एक संबंध आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की दिल्लीमध्ये आपण सर्व म्हणताना म्हणतो नेहमी, ते हल्ली महाराष्ट्र गीत पण झालेलं आहे की दिल्लीचे तख्त राखीतो, ही काही केवळ काव्यात्मक अशी उक्ती नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळं दिल्लीमध्ये मराठ्यांनी, आता ताराबाईंना हा शब्द त्याने वापरला नाही, परंतु मराठ्यांनी राजकारणही केलं, राजनीतीही केली. आणि राजकारणाला राजनीतीचा अधिष्ठान पाहिजे, हा खरा मुद्दा आहे. राजकारण हे बघ, जो माणूस राजनीतीत उतरतो ना त्याला राजकारणही करावं लागतं, नाहीतर तो राजनीतीत यशस्वी होणार नाही. म्हणजे हे पण गेलं आणि ते पण गेलं. त्यामुळे प्रसंगी राजकारण करावं लागतं. म्हणून रामदासांनी सुद्धा म्हटलं ना, दुसरे ते राजकारण. राजकारणाचा नंबर किती आहे? दुसरा आहे. पहिलं काहीतरी असलं पाहिजे. तर पहिली ही राजनीती आहे आणि तो फार मला महत्त्वाचा मुद्दा वाटतो आणि त्याचा उच्चार करावा लागला. आता शिवाजी महाराजांना सुद्धा राजकारण करावं लागलं ना, तर ते तुमच्यावरती अवलंबून नाही. समोरचा माणूस जर राजकारण करावं लागलं ना तर त्याला राजकारणात उत्तर द्यावं लागतं. एकट्याचा खेळ नसतो हा. त्यामुळं समर्थांना सुद्धा म्हणावं लागलं रामदास स्वामींना पत्र लिहिताना की उदंड राजकारण तटले, पण शिवरायांच्या राजकारणाला राजनीतीचा आधार होता. हा खरा मुद्दा आहे. महात्माजींना सुद्धा राजकारण करावं लागलं. तुम्ही जर नीट त्यांचं चरित्र पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, टिळकांनाही करावं लागलं, पण ते इतर राजकारण्यांपेक्षा वेगळे का ठरतात? कारण त्यांच्या राजकारणाला राजनीतीचं अधिष्ठान होतं. हा मुद्दा मला असं वाटतं की फार महत्त्वाचा आहे. आणि आजच्या काळातली काळजी हीच आहे की आजच्या राजकारणाला राजनीतीचं अधिष्ठान फार कमी झालेलं आहे, ते क्षीण होत चाललं आहे आणि ते रिस्टोअर करणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्यासाठी आदर्श कोणता पाहिजे? त्यासाठी आदर्श हा सहकाराचा आहे. लक्षात घ्या, सहकार महाराष्ट्रात का शक्य झाला? कारण सहकाराला राजकारणाचं पाठबळ होतं म्हणून झाला. मुळात ती महाराष्ट्राची प्रकृती आहे. हा एक मुद्दा मला आपल्या पुढे मुद्दा ठेवायचा आहे की आपण महाराष्ट्र धर्म महाराष्ट्र धर्म असं नेहमी म्हणतो, पण महाराष्ट्र धर्मामध्ये काय काय मोडतं? महाराष्ट्र धर्मामध्ये सहकारी चळवळ सुद्धा मोडते आणि हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याचं कारण आहे परत, कारण हे मूळचं जे अधिष्ठान आहे ना अध्यात्माचं. आणि मला खूप समाधान वाटलं की उदाहरणार्थ घुमानमध्ये मी खूप वर्षांनी संत साहित्याबद्दल काही एक उच्चार केला की याचं निश्चितपणे महाराष्ट्रातल्या मराठी साहित्यामध्ये महत्त्व आहे आणि जीवनामध्ये सुद्धा. ताराबाईंनी सुद्धा दिल्लीमध्ये हेच सांगितलं की संत साहित्याला बाजूला करून आपल्याला बाकीच्या साहित्याचा विचार करता येणार नाही. हा मला नक्कीच महत्त्वाचा मुद्दा वाटतो. तर आपल्याकडच्या त्या सहकारी चळवळीचं अधिष्ठान काय? मुळात ही आपली जी चळवळ आहे ना ती आध्यात्मिक चळवळ आहे सहकाराची. आणि हा मी योगायोग म्हणत नाही की राजाराम बापू असतील किंवा खुद्द यांचं घराणं असेल, ते बेनाडीकर पाटलांचं जे जगद्गुरू म्हणून त्यांना शाहू महाराजांनी त्या ठिकाणी नियुक्त केलं, यांची परंपरा ही भक्तीची परंपरा आहे, यांची परंपरा ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे? आता तुकाराम महाराजांची ही उक्ती सगळ्यांना माहिती आहे की एक एका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, आणि ती सहकार चळवळीचं ते ब्रीदवाक्य आहे. तुम्ही अगदी तिथे जरी गेलात तात्यासाहेब मोरांच्या कारखान्यात तरी तुम्हाला आत गेल्या गेल्या तुकोबांचा पुतळा दिसेल आणि खाली ते वाक्य लिहिलेलं दिसेल. पण आणखीन एक तुकाराम महाराजांचा अभंग आहे, तो तुम्हाला मुद्दाम मला सांगायचा आहे. तो अभंग असा आहे की आपण काय केलं पाहिजे, करीती तया व्यवसाय आहे, करीती तया व्यवसाय आहे, वारे सहाय्य एक एका. म्हणजे सहकारी चळवळी फक्त साखरेपुरती मर्यादित नाही. जे आत्ता ताराबाईंनी सांगितलं की सांगलीत ते जेव्हा ते पहिल्यांदा आल्या तेव्हा जवळजवळ प्रत्येक व्यवसायाला सहकाऱ्यांनी व्यापलेलं आहे. तर सहकार ही एक जीवननिष्ठा आहे. आता म्हणजे वारकऱ्यांची जी वारी असते, जी दिंडी असते, तो सहकारच आहे एक प्रकारचा. म्हणून तुकोबाराय म्हणतात. आणि साधा मुद्दा आहे ना की तुम्हाला समजा देवाची प्राप्ती करून घ्यायची आणि तो सापडतो एक विशिष्ट पद्धतीने जर तुम्ही आचरण केलं, मनात काही निष्ठा ठेवली, त्याला आपण भाव म्हणतो. जर भाव असेल तर देव येतो आणि एकट्याला सुद्धा तो मिळतो. पण तुकोबाराय सांगतात की एकलिया भावबळे कै सापडे तो काळे. एकट्याला सापडत नाही असं नाही, परंतु तो खूप काळाने सापडेल, कालांतराने सापडेल, काही सापडे तो काळे. पण इथं वैष्णवांच्या मेळे उभा ठाके हाकेसी, सगळेजण एकत्र आले वैष्णव आणि त्यांनी एकत्रित तिथे हाक मारली, म्हणजे काय, हा सहकार नाही मग दुसरं काय आहे. तर इथल्या या चळवळीला सगळ्याच प्रकारच्या, मग ते राजकारण असेल, तो व्यवसाय असेल, त्याला सहकाराचं अधिष्ठान आहे. म्हणून महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सगळ्यात पुढे गेलं. हा या ठिकाणी मला मुद्दाम आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतो आणि त्याचा मी या ठिकाणी विचार केलेला आहे. असो, तर त्या सहकार महर्षींचं म्हणजे ज्याला सहकार तीर्थ असं नाव दिलं, आणि मला ते नाव फार महत्त्वाचं वाटतं, कारण सहकार महर्षी हा शब्द अनेक ठिकाणी वापरला जातो. तर तीर्थ याचा अर्थ काय? आपण तीर्थ कशाला म्हणतो? म्हणजे ज्या ठिकाणी पवित्र जल आहे त्याला आपण तीर्थ म्हणतो. चंद्रभागेचं तीर्थ असतं, तीर्थ असतं. तेव्हा सहकाराचं पावित्र्य टिकून राहिलं पाहिजे, हे ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्याच्यामध्ये गुलाबराव आहेत. म्हणून तिथं तीर्थ नाव योग्यच आहे. पण एरवी सुद्धा तुम्हाला आणखी एक गंमत सांगणार आहे मी की तीर्थंकर हा शब्द जैनांमध्ये आहे, जैन धर्मामध्ये आहे, आणि त्याच्यात तीर्थ शब्द आहे. तर तिथे तीर्थ शब्दाची व्याख्या वेगळी आहे की ज्याच्याकडे कमीत कमी 5 लोक येतात उपदेश ऐकायला, कमीत कमी 5, त्याला तीर्थंकर म्हणतात. म्हणजे परत ते 5 जण सहकारच करणार ना, एक मार्गदर्शक असेल तर एवढी सहकाराची व्याप्ती मला असं वाटतं आपल्याकडे आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण या चळवळीला महत्त्व दिलं पाहिजे आणि महाराष्ट्र धर्माचा हा एक भाग आहे म्हणून त्याची जपणूक केली पाहिजे. हा लक्षात घ्या. म्हणजे आज केंद्रामध्ये वाटलं लोकांना, केंद्रातल्या जे कोणी असतील की केंद्रात सुद्धा सहकार मंत्रालय पाहिजे, हे विशेष आहे. हे का वाटावं त्यांना मुळात, की मुळात त्यांनी महाराष्ट्राचं मॉडेल पाहिलेलं आहे आणि म्हणून याची गरज देशाला आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ते खातं निर्माण केलं असं मला या ठिकाणी वाटतं. पण असो, तर हा जो अत्यंत महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी पाटील साहेब करतायत, पृथ्वीराज बाबा करतायत, तो अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे आणि महाराष्ट्राच्या सहकारी चळवळीला प्रोत्साहन मिळण्यासाठी सुद्धा त्याचा निश्चितपणे उपयोग होईल. आणि सांगण्यासारख्या पुष्कळ गोष्टी आहेत खरं तर, परंतु आपल्याला तितका वेळ नाही. आपल्याला जयंतरावांचंही भाषण ऐकायचं आहे. ते त्या चळवळीमध्ये प्रत्यक्ष असलेले आहेत, म्हणजे ते राजनीतिज्ञ पण आहेत, राजकारणी पण आहेत आणि सहकाराचंही त्यांचं कार्य आहे. या 3 in 1 असं आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचं ते महत्त्व आहे, एवढं मी सांगतो. आणि पुनश्च या सहकाराबद्दल, या पुरस्काराबद्दल मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.